नमस्कार, Ashwini Channel वर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे अश्विनी. आज आहे श्रावणी सोमवार, श्रावणातला पहिला सोमवार. एकाहत्तर वर्षांनी असा योग जुळून आलेला आहे की आपला श्रावण महिना हा सोमवारपासून चालू होतो आणि सोमवारीच संपतो. त्याच्यामध्ये आपल्याला पाच सोमवार मिळत आहेत. आता हा पहिला सोमवार आहे, त्यासाठी आपण बनवूया धिरडे. यासाठी लागणार आहे पाणी. ही तीन पीठं घेतली आहेत. साबुदाणा पीठ आहे, हे राजगिरा पीठ आहे आणि हे वरी पीठ आहे. तिन्ही पीठं तुम्ही थोडी एक दोन चमच्याच्या प्रमाणात घ्यायचे आहे. प्रमाण तुमचं आहे, याला असं ठोस प्रमाण काही नाही. आता कोथिंबीर घेतली आहे चिरून, मिरची घेतली आहे, चिरून घेतली आहे मी मिरची. ती जर का तुम्हाला खरडा हवा असेल तर आलं मिरची असा खरडा करा. जिरा घेतला आहे आणि मीठ घेतलं आहे. एवढ्या साहित्यामध्ये आपलं उपवासाचे धिरडे बनवून होईल. आता आपण बघूया उपवास धिरडे. आता आपण हे सर्व साहित्य एकत्र करूया आणि कालवून घेऊया. वरी पीठ घातलेलं आहे, साबुदाणा पीठ घातलेलं आहे, राजगिरा पीठ घातलेलं आहे. राजगिरा पीठ जर का तुमच्याकडे नसेल आणि नाही घातलं तरी चालेल, फक्त दोन पीठांमध्ये आपलं धिरडं व्यवस्थित तयार होतं. कोथिंबीर आणि मिरची या गोष्टी पण घालून घेतल्या आहेत. जिरं घातलं आहे. तुम्हाला जिरं नसेल घालायचं तर तुम्ही पावडर घालू शकता. जिरं पावडरही चांगली लागते, फक्त जिरं पावडर एकदम थोडी घाला. जिरं पावडरनी पदार्थ नेहमी कडू होण्याची शक्यता असते. मीठ घातलं आहे, मीठ तुमच्या अंदाजाने. आता ह्याच्यात पाणी घालून आपण हे कालवून घेऊया. अगदी पातळ करायचं नाही आहे आणि अगदी घट्टही ठेवायचं नाही आहे. उपवासाला असे धिरडे करून पहा. याला तुम्ही डोसा म्हटलं तरी चालेल. थोडंसं पीठ पातळ केलं तर ह्याचा डोसाही छान होतो. फक्त दोनच पीठं घ्यायची, वरी पीठ आणि साबुदाणा पीठ. वरी पीठ जास्ती घ्यायचं आहे, साबुदाणा पीठ थोडं घ्यायचं आहे. साबुदाणा पीठ चिकट असतं, वरी पीठ जरा भुरभुरीत असतं. हे आपण आता हात घालून ह्याच्यात कालवून घेऊया, कारण डावेनी असं ते कालवलं जाणार नाही. आपण हे कालवून घेऊया पातळसर आणि मग बघूया धिरडं कसं करायचं ते बघूया. याच्यात तुम्ही थोडंसं ताक घातलं तरीही चालेल. आंबट ताक असेल तर थोडंसं अवश्य घाला, एकदम छान धिरडं होईल. पण ताकाचं प्रमाणही थोडं ठेवायचं आहे. साधारण एक पाव वाटी ताक, आमटीची वाटी असते तेवढी पाव वाटी, बाकी सर्व पाणी घ्या. पाव वाटी हे प्रमाण मी सांगितलं आहे, पण तुमचं जर का ताक पातळ असेल पाण्यासारखं तर एक वाटी घाला. चला हे कालवून घेऊया आणि बघूया धिरडं.
हे पहा, या पद्धतीमध्ये आपलं पीठ कालवून तयार झालं आहे. आता तवा तापायला ठेवला आहे. आपण धिरडं घालून घेऊया. हे एवढंच पातळ ठेवायचं आहे पीठ. डावेला मागे बघायचं, मागे कोट झालाय डाव म्हणजे आपलं पीठ बरोबर आहे. ही खूण आहे त्याची. आणि तुमच्या अंदाजाने पण तुम्ही हे करू शकताय. आता आपण घालून घेऊया धिरडी. आता आपण धिरडी घालून घेऊया. तवा तापायला ठेवला आहे, थोडंसं तेल घालून घेतलं आहे आणि आपण धिरडी करतोय त्यामुळे पीठ एकदम पातळ नाही करायचं आहे, थोडंसं जाड ठेवलं तरीही चालू शकतं. आणि साबुदाणा पीठ आणि वरी पीठ हे तुम्ही साबुदाणा भाजून घ्या, वरी भाजून घ्या आणि ताजं ताजं पीठ बनवा. पीठ जुनं असेल तर एखाद वेळेस धिरडी होणार नाहीत, तर त्याच्यात वरी तांदूळ आपण शिजवून घालायचे, मग आपली धिरडी होऊन जातात. आता गॅस मोठा केलेला आहे. अशी ही छोटी छोटी धिरडी करून घेऊया आणि उपासाचं लिंबाचं लोणचं त्याबरोबर ती आज खाऊया. आज आपला श्रावणातला पहिला सोमवार आहे. श्रावणी सोमवारच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि श्रावण महिन्याच्याही तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता आपलं हे धिरडं झालेलं आहे का बघूया. झालेलं आहे. आता हे पलटून घेऊया. हे थोडंसं काळपट झालं तरी पण चालू शकतं, कारण हे आपलं साबुदाणा पीठ आणि वरी पीठ आहे, दोन्ही पीठ चिकट असतात. हे पहा, आपलं धिरडं बनवून तयार झालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व धिरडी बनवून घेते आणि लिंबाच्या लोणच्याबरोबर ही खाऊया. अशा प्रकारे बनली आपली उपवासासाठी केलेली धिरडी. ही धिरडी अवश्य घरी करून पहा आणि खाऊन पहा, अतिशय उत्तम लागतात, चवीला एकदम छान लागतात. ही गोड लिंबाच्या लोणच्याबरोबर आता मी खायला ठेवलेली आहेत. आता ही मी खाणार आहे, तुम्ही तुमच्या घरी करून अवश्य खाऊन बघा, एकदम झकास लागतात. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर अशी धिरडी करून पहा आणि खाऊन पहा. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत अवश्य शेअर करा.